Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
जिल्हास्तरीय खरीप हंगाम पूर्व आढावा बैठक कोल्हापुरात संपन्न. कृषी योजनांच्या प्रभावी अंमलबजावणीचे निर्देश. ताराराणी सभागृह, जिल्हाधिकारी कार्यालय, कोल्हापूर येथे जिल्हास्तरीय खरीप हंगाम पूर्व आढावा व नियोजन बैठक सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आबिटकर यांच्या उपस्थितीत पार पडली. या बैठकीत कृषी विभागाने प्रत्यक्ष शेतकऱ्याच्या बांधांपर्यंत जाऊन विविध योजनांची प्रभावी अंमलबजावणी करण्यावर भर देण्यात आला. मंत्री आबिटकर यांनी सूचित केले की प्रत्येक गावातील शेतकऱ्यांचे प्रश्न समजून घेत त्यांना आवश्यक शासकीय मदत देणे आवश्यक आहे. यासाठी येत्या महिनाभरात प्रत्येक तालुक्यातील आमदारांना कृषी विभागाच्या सर्व योजना आणि सुरू असलेल्या प्रकल्पांची माहिती तातडीने उपलब्ध करून द्यावी, असे स्पष्ट निर्देश देण्यात आले. शासकीय पदावर असताना आपले कार्य जनतेच्या हितासाठी उपयोगी ठरले पाहिजे, असेही त्यांनी यावेळी सांगितले. येत्या महिन्यात कृषी विभागाचा सखोल आढावा घेण्यात येणार असून विभागाने यासाठी पूर्ण तयारी करावी, असे आदेशही देण्यात आले. या बैठकीस दूरदृश्य प्रणालीद्वारे पालकमंत्री माधुरीताई मिसाळ, खासदार धैर्यशील माने, आमदार सतेज पाटील, आमदार जयंत आसगावकर, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, आमदार चंद्रदीप नरके, आमदार अमल महाडिक, आमदार अशोकराव माने, आमदार शिवाजी पाटील आदी मान्यवर सहभागी झाले होते. तसेच जिल्हाधिकारी अमोल येडगे, महापालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी, प्रभारी पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, अतिरिक्त पोलीस अधीक्षक बी धीरज कुमार, इचलकरंजी महापालिका आयुक्त पल्लवी पाटील, प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष जोशी, विभागीय कृषी सहसंचालक अजय कुलकर्णी, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी जालिंदर पांगरे, आत्मा प्रकल्प संचालक रक्षा शिंदे, कृषी विकास अधिकारी सारिका रेपे व अन्य अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.